मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीची जोरदार तयारी मुंबईच्या आझाद मैदानावर. पहा Maharashtracha Pudhari लाईव्ह न्यूज.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत यश मिळाल्यानंतर 12 दिवसांनी महायुतीच्या नव्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी आझाद मैदानावर होणार आहे. आझाद मैदानामध्ये यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. भाजपचे निरीक्षक केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे मुंबईमध्ये दाखल झाले. बुधवारी भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड होईल. त्यानंतर राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल. गुरुवारी आझाद मैदानावर महायुतीच्या नव्या सरकारचा भव्य शपथविधी पार पडेल. या शपथविधी सोहळ्यासाठी महानियोजन केलं जात आहे. आझाद मैदानात एकूण 3 स्टेज असतील. 100 फूट लांब, 60 फूट रुंद, 8 फूट उंच असा मुख्य स्टेज असेल. मुख्य स्टेजवर पंतप्रधानांसह मुख्यमंत्री आणि इतर वरिष्ठ नेते आणि मंत्री असतील. दुसरं स्टेज 80 फूट लांब, 50 फूट रुंद आणि 7 फूट उंच असेल. दुसऱ्या स्टेजवर संत महंत, समाजसेवक आणि अन्य लोकप्रतिनिधी असतील. तिसऱ्या स्टेजवर सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाईल. स्टेजच्या समोर खासदार, आमदार आणि राजकीय मान्यवरांसाठी 400 आसनांची व्यवस्था असेल. VIPंसाठी जवळपास 1000 राखीव आसन व्यवस्था असेल. महायुतीमधील सर्व पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था असेल. साधारण 30 ते 40 हजार लोक बसतील अशी व्यवस्था असेल. मैदानाच्या दोन्ही बाजूंना 16 फूट लांब आणि 6 फूट उंचीचे मोठे कटआउट असतील. आझाद मैदान आणि मैदानाबाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असेल. तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांसह 10 ते 12 रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या 6 ते 7 गाड्या, संपूर्ण आझाद मैदान परिसरामध्ये CCTV असतील. फिरत्या शौचालयांसह पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल. प्रवेशद्वारांवर मेटल डिटेक्टर डोअरसह हँड मेटल डिटेक्टर असतील. सर्वसामान्य नागरिकांसाठी 3 ठिकाणी प्रवेशद्वार असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या या सोहळ्यात मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडणार आहे. त्याची जय्यत तयारी सोमवारपासून सुरू आहे. महायुतीच्या नेत्यांनी मंगळवारी एकत्रितपणे आझाद मैदानावरच्या या तयारीचा आढावा घेतला.
आजाद मैदान के ऊपर बड़ी जोर से तैयारी शुरू हो गई है, हो रही है और एक ऐतिहासिक कार्यक्रम मैं कहूँगा, बहुत बड़ा। यहाँ पर
कल आप शिंदे जी से मिले थे, शिंदे जी नाराज है क्या सर अभी?
माननीय प्रधानमंत्री जी भी आ रहे हैं, अमित भाई आएंगे, नड्डा जी आएंगे, सभी स्टेट के CM, DCM वो भी यहाँ पर आएंगे, साधु संत आएंगे, हमारी लाडली बहना भी यहाँ पर आएगी और बहुत सुंदर कार्यक्रम 5 तारीख को यहाँ पर होने जा रहा है।
सर, कितने गेस्ट? 40,000।
आज आम्ही सर्वजण आलो होतो या इथे जी काही पाहणी करायची होती, आमदारची सिटिंग व्यवस्था कुठं आहे, गेट नंबर काय आहे, सर्वसामान्य माणसं जे आपण ज्यांना निमंत्रित केलेलं आहे त्यांचीही गैरसोय होऊ नये त्यासाठी त्यांच्या 3 एंट्री ठेवलेल्या आहेत. त्या 3 एंट्रीमधून त्यांनाही प्रवेश देण्यात आलेला आहे आणि हे सर्व ची पाहणी आज आम्ही सर्वांनी मिळून केले, सर्वच पक्षाच्या नेत्यांनी मिळून केलेली आहे.
त्या मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित राहतील. आम्ही सगळ्यांचं स्वागत करू, चांगली व्यवस्था करू. यापूर्वी सुद्धा एकदा काँग्रेसनं एकदा शपथविधी घेतलेली आहे इथं. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना एकदा, आणि मी त्यावेळी शपथ घेतलेली होती.
या ठिकाणी जे लोक येणार आहेत त्यांच्या व्यवस्था बरोबर झाल्या पाहिजे, याकरता आमची तिन्ही पक्षाची आणि आमच्या महायुतीच्या सर्व घटक पक्षाची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे CM DCM आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे.
अजय अतुल आणि कैलास खेर यांच्यासह मान्यवर कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा या सोहळ्याचं वैशिष्ट्य ठरणार आहे. या सोहळ्यासाठी अनेक मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलंय, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू, आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्मा, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. यासह भाजपचे केंद्रीय पदाधिकारी, राज्यपाल, साधू महंत, कलाकार आणि साहित्यिक यांना सुद्धा या सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलंय. लाडक्या बहिणींमुळे महायुतीचा सत्तेत येण्याचा मार्ग सुकर झाला, त्यामुळे हजारो लाडक्या बहिणी सुद्धा या सोहळ्याला उपस्थित राहतील.
महायुतीचा जो 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे त्या अनुषंगाने ही जोरदार तयारी सुरू झालेली आहे आणि या शपथविधी सोहळ्याला एकूण 3 स्टेज असणार आहेत. एक मुख्य स्टेज असणार आहे, 100 फूट लांब, 60 फूट रुंद, 8 फूट उंच असं हे स्टेजवर पंतप्रधानांसह मुख्यमंत्री व अन्य वरिष्ठ नेते मंत्री बसणार आहेत. दुसरा जो स्टेज असणार आहे तो 80 फूट लांब, 50 फूट रुंद, 7 फूट उंच, यावर सगळे संत, समाजसेवक व अन्य लोकप्रतिनिधी असणार आहेत. आणि तिसरा जो स्टेज असणार आहे तो म्युझिक स्टेज असणार आहे. या 3 स्टेजच्या समोर खासदार, आमदार यांच्यासाठी जवळपास 400ची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. अन्य VIPसाठी जवळपास 1000 आसन राखीव व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे.
नव्या सरकारच्या शपथविधी कार्यक्रमाचं राज्यभरामध्ये सार्वजनिक ठिकाणी स्क्रीनवरती लाईव्ह प्रसारण होणार आहे. राज्यभरामध्ये बस स्टॉप, थिएटर आणि प्रशासनाच्या LED screen अशा ठिकाणी इतिहासात पहिल्यांदाच शपथविधी सोहळा लाईव्ह दाखवला जाईल. पंतप्रधान मोदी मुंबईत दाखल झाल्यापासून संपूर्ण सोहळ्याचं लाईव्ह टेलिकास्ट केलं जाईल. महाराष्ट्रात भाजपच्या नेतृत्वात महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशामुळे देशपातळीवर भाजप आणि नरेंद्र मोदी यांची लाट अद्यापही कायम असल्याचं स्पष्ट झालंय.
आगामी महापालिका आणि दिल्ली विधानसभा निवडणुकांवर या भव्य शपथविधी सोहळ्यातून छाप सोडण्याचा भाजप आणि महायुतीचा प्रयत्न दिसतोय. शिल्पा नरवडेसह सुशांत सावंत, पुढारी न्यूज, मुंबई.